लोणचं म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचं. अगदी डाळ भात आणि नुसतं लोणचं असेल तरी पोटभरीचं जेवण होतं. चपातीबरोबर तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. तर अशाच एका मस्त थंडी स्पेशलसाठी लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे मुळ्या आणि गाजरचं. नमस्कार, मी उर्वी पंगत तुमची आमचीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. लोणचं बनवण्यासाठी इथे मी मुळा, दोन गाजर, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे. आता हे सर्व जे साहित्य आहे ते स्वच्छ धुवून साफ करून घ्यायचं आहे. आता मुळा आणि गाजरचं धुवून मी वरच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ कपड्याने आपल्याला हे पुसून कोरडं करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मुळ्याचे आपल्याला मीडियम साईजचे असे काप करून घ्यायचे आहेत. जास्त जाडही ठेवायचे नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायचे नाही आहे. आता ज्या ज्याप्रमाणे आपण मुळा कापून घेतला त्याचप्रकारे आपण आता गाजरसुद्धा कापून घेणार आहोत. अगदी मीडियम साईजच्या अशा आपल्याला लांबट आकाराच्या इथे फोडी करून घ्यायच्या आहेत. गाजर मुळा कापून झाला की इथे एक तुकडा आल्याचा घेतलेला आहे, त्यासुद्धा आपल्याला उभ्या असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. आलं घातल्याने लोणचं खाताना जर का आलं दाताखाली आलं ना तर अगदी छान अशी लोणच्याची चव येते. आता इथे आलंसुद्धा कापून झालेलं आहे. आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. जर का तुम्हाला तिखटाच्या मिरच्या नाही वापरायच्या असतील तर नॉर्मल मिरच्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. आता मध्ये चीर मारून ह्या सगळ्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता लोणचं आणखीन मस्त चविष्ट होण्यासाठी एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी सात आठ काळी मिरी घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता एक छोटा चमचा घेतला आहे आणि त्यापेक्षा एक मोठा चमचा घेतलेला आहे. आता छोट्या चमच्याने मी एक चमचा एवढे मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि मोठ्या चमच्याने तीन चमचे भरून एवढं बडीशोप घेतलेली आहे. आता त्याच तीन चमच्याने म्हणजे त्याच तीन मोठ्या चमच्याने मी पिवळी राई घेतलेली आहे. आता अगदी मंद गॅसवर आपल्याला बडीशोप, मेथी आणि काळी मिरी छान अशी गरम करून घ्यायची आहे. म्हणजे जास्त आपल्याला इथे भाजायची नाही आहे. साधारण गरम झाली की आपण ती साईडला काढून त्याच तव्यामध्ये पिवळी राईसुद्धा भाजून घेणार आहोत. तीसुद्धा जास्त भाजायची नाही आहे. हलकी गरम झाली की तीसुद्धा साईडला काढून घ्यायची आहे. आता इथे बघू शकता राईलाही आपण थोडंसं असं गरम केलेलं आहे. आता तीसुद्धा आपण साईडला काढून थंड करून घ्यायचे आहेत. आता हे दोन्ही जे साहित्य आहे ते असे वेगवेगळे आपल्याला मिक्सरमधून वाटायचे आहेत. अगदी त्याची बारीक पावडर बनवायची नाही, साधारण दरदरीत अशी ह्याची पावडर बनवून तयार करायची आहे.
आता एका डिशमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच मी एक मोठा चमचा एवढी हळद घातलेली आहे. रंगासाठी इथे दोन मोठे चमचे एवढे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. हे तिखट जे आहे ते तिखट नसतं, नुसतं रंगासाठी इथे मी वापर केलेला आहे. आता हे लोणचं असल्याकारणाने आपल्याला इथे जास्तीचं मीठ घालायचं आहे. आता हे सुकंच असं छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. आता हा आपला मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता गॅस काय करायचा, गॅस पेटवून तवा आपल्याला तापवून घ्यायचा आहे. तवा तापला की गॅस बंद करायचा आणि साधारण तेल थंड झालं की त्यामध्येच आपली रोजच्या वापरातली राई टाकायची आहे. आता इथे मुळा टाकायचा, गाजर, मिरची, आलं टाकायचा आणि पुन्हा गॅस चालू करायचा आणि बारीक गॅसवर छान असं परतून घ्यायचं. आता हे एक ते दोन सेकंदासाठी छान परतून झालं की त्यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि अगदी एक ते दोन मिनटासाठीच आपल्याला हे झाकण ठेवून ते शिजू द्यायचं आहे. आता पुन्हा गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण छान मिक्स करून आपल्याला थंड करत ठेवायचं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यावरच आपण जो लोणच्यासाठी केलेला मसाला होता तो आपण त्यामध्ये ह्या ॲड करायचा आहे. आणि चवीसाठी एक लिंबाचा रस म्हणजे एक लिंबू पिळून घेतलेला आहे, त्याचा रस त्यामध्ये घालायचा आहे आणि लोणचं छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सगळीकडे अगदी व्यवस्थित तेल लागलं पाहिजे अशा प्रकारे आपण हे लोणच्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता लोणचं छान असं परतलेलं आहे, मसाल्यामध्ये तेलामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता हे लोणचं जे आहे ते पूर्ण थंड करायचं आहे. आता हे लोणचं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला एका एअरटाईट बरणीमध्ये, शक्यतो काचेच्या बरणीतच हे लोणचं भरून ठेवायचं आहे. ज्या बरणीत हे लोणचं भरणार ती बरणी मात्र कोरडी असली पाहिजे, त्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा अंश असता कामा नये. आता हे लोणचं छान भरून ठेवायचं. आता ह्यामध्ये मला थोडंसं तेल कमी वाटलं म्हणून मी ह्याच्यात पाच ते सहा टेबलस्पून तेल पुन्हा गरम करून थंड करून घेतलं आहे आणि मगच ते वरतून घातलेलं आहे. कधी भाजी करायचा कंटाळा आला असेल तर हे लोणचं तुम्ही चपातीबरोबर सुद्धा हमखास खाऊ शकता. मग नक्की तुम्ही ही माझी रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.